गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि व्यवसाय मार्गदर्शन आज कार्यक्रम आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही आज शांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून फुलंब्री तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना या मुलांना त्यानंतर पुढं भविष्यात काय काय संधी आहेत उपलब्ध शिक्षणाच्या यासाठी आणि व्यवसाय मार्गदर्शन अशा याच्यासाठी हा जे कार्यक्रम आयोजित केला. अंदाजे एक तीनशे ते चारशे मुलांनी आणि त्यांचे पालक म्हणून एक हजार लोकांनी आज या याचा व्याख्यानाचा लाभ घेतला. कसं असतं की एखादा युवक या ग्रामीण भागातून शिकून पुढं गेला तर त्यांनी मागं वळून बघितलं पाहिजे आणि आपल्या नंतरच्या पिढीला हे मार्गदर्शन केलं पाहिजे. त्या त्याच उद्देशानं शांती प्रतिष्ठान हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आज मी या सगळ्या मुलांना मार्गदर्शन केलं की पुढं काय काय संधी उपलब्ध आहे, आपल्या आवडीनिवडीच्या कोणत्या गोष्टी आहेत, त्या कशा वाढवायच्या आणि त्यातून माध्यमातून व्यवसाय आपला कसा वृद्धिंगत होऊ शकतो यासाठीचं सविस्तर मार्गदर्शन केलं. तालुक्यातले मुलं यांना मार्गदर्शनाअभावी त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावत नाही आणि त्यामुळं मग त्यांना असलेल्या संधी सुद्धा त्यांना कळत नाही आणि त्यांची प्रगती खुंटते. ते होऊ नये आणि यांची निकोप वाढ व्हावी यासाठीचा आजचा हा कार्यक्रम होता. यानंतरही अशाच पद्धतीने आम्ही कार्यक्रम आयोजित करण्याचं नियोजन केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण शेतकऱ्यांना सुद्धा, नवीन युवक शेतकऱ्यांना जे शेती करू इच्छितात त्यांसाठीचं मार्गदर्शन चांगल्या चांगल्या व्याख्यातांचं ते ठेवायचा विचार आहे. म्हणजे त्या सेक्टरमध्ये सुद्धा आपण प्रगती केली पाहिजे आपल्या तालुक्यानं, यासाठीचा आमचा प्रयत्न राहील. त्या व्यतिरिक्त युवकांना जे शिकून पुढे गेलेत त्यांना नोकरीच्या कुठं संधी आहेत तर ते शहरात असलेल्या वेगळ्या कंपन्या त्या आणि या तिथं ज्या उद्योजकांनी उभ्या केल्या त्या उद्योजकांना घेऊन त्यांचं मार्गदर्शन आणि या मुलांनी पुढं काय केलं पाहिजे, उद्योग, व्यवसाय किंवा नोकरी यासाठीच्या कोणत्या संधी उपलब्ध आहे आणि त्या यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. तर तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी काय गरजेचं आहे तर एखाद्या कुटुंबातील एक व्यक्ती नोकरी लागणं आणि त्याने ते कुटुंब पुढे घेऊन जाणं त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. याची सुरुवात आपण केलेली आहे आणि पुढं आपण कंटिन्यू सतत असे कार्यक्रम आयोजित करून एक तालुक्यातल्या मुलांना, युवकांना शिक्षणाची चांगली आणि व्यवसायाची चांगली संधी उपलब्ध होईल, तसेच जे शेती करतात त्यांच्यासाठी शेतीची चांगली संधी उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत.
सर, शहरी भागामध्ये मोठे मोठे कार्यक्रम होतात, ते कंपन्याला इन्व्हाइट करतात, कंपन्याला बोलवतात, त्याच्यानंतर ते फॉर्म भरून घेतात. असं कंपन्याला बोलून काही तुम्ही रोजगार मार्गदर्शन करणार आहे?
होय, माझ्याबरोबर जे युवक इंजिनिअरिंगला होते किंवा नंतर माझ्या नोकरीच्या माध्यमातून त्यांच्या ओळखी झाल्या, असे पुण्यात खूप मोठे बिल्डर्स आहेत, इंडस्ट्रीजचे लोक आहेत, संभाजीनगरला वाळूजमध्ये पण तसे खूप लोक आहेत. या सगळ्यांची पण अशी इच्छा आहे की इथं यावं आणि या मुलांना मार्गदर्शन करावं आणि त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊन ते कोणत्या क्षेत्रात काम करू शकतात त्या क्षेत्रात संधी उपलब्ध करून द्यावी. तर हा प्रयत्न आपण निश्चितच करणार आहे, लवकरच करतोय आपण तो पण तो त्यांना नोकरीच्या संधी ज्या उपलब्ध आहेत त्या त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
सर, जिल्हा परिषदच्या शाळेचा अम, दुर्दशाचा मुद्दा पण आता ऐरणीवर आला आहे आणि आपल्या किनगावची शाळा तुम्ही अत्याधुनिक केली असं भाषणात सांगितलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर. कसं आहे की आपण ज्या शाळेतून शिकून पुढे गेलो, ज्या समाजातून शिकून पुढे गेलो, तिथं मागं वळून बघितलं पाहिजे. तर मी ते माझं कर्तव्य पाळायचं पालन करत आहे. मी ज्या शाळेत म्हणजे किनगावच्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो, ते शाळा मी एकदम अत्याधुनिक केली. आता तिथल्या अंगणवाडी पण आम्ही डिजिटल करत आहोत. नवीन माझ्या सौभाग्यवती या शांतीप्रतिष्ठानच्या अध्यक्ष ज्या आहेत त्यांनी महिला बालकल्याण सभापती असताना दोन अंगणवाडीच्या खोल्या मंजूर केल्या होत्या, त्या आम्ही अतिशय चांगल्या सुरेख बांधलेल्या आहेत. लवकरच त्याचं लोकार्पण आम्ही करतोय. ते डिजिटल करणार आहोत. डिजिटल जर क्लासरूम केले तर तिथं मुलांचं ग्रास्पिंग म्हणजे मुलांचं शिक्षण आत्मसात करण्याची जी क्षमता आहे ती सगळ्यात जास्त असते, तर त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. जिल्हा परिषदच्या शाळासुद्धा सगळ्या अशा केल्या पाहिजे. तिथे काही मर्यादा आता सध्या जरी असल्या तरी हळूहळू आपण ते वाढवणार आहोत आणि सगळ्या शाळा ह्या डिजिटल होतील जिल्हा परिषदच्या सुद्धा, यासाठी प्रयत्न करणार आहोत. आपण आपली शांती प्रतिष्ठानची शाळासुद्धा पूर्ण डिजिटल केलेली आहे. तिथं मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण देतो. तसंच आपण पुढं सुद्धा करणार आहोत.
या निमित्ताने पालक आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
पालकांना आणि पालकांना विशेषतः एक आवाहन मी असं करेल की मुलांच्या आवडीचं क्षेत्र ओळखा आणि त्या क्षेत्रात मुलांना पारंगत होऊ द्या. त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात त्यांना काम करायला दिलं तर ते अतिशय चांगलं काम करू शकतात, असा माझा अनुभव आहे. आणि मुलांनीसुद्धा त्यांना जी क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रात त्यांनी जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, त्या क्षेत्रात त्यांनी त्यांचं जीव ओतला पाहिजे आणि कष्ट घेतले पाहिजे. आपल्या आवडीच्या क्षेत्रात आपल्याला जर काम करायला मिळालं तर माणसाला खूप आनंद मिळतो आणि समाधान मिळतं आत्मिक. त्याचप्रमाणे आपण त्यात जास्तीत जास्त समाजाला देऊ शकतो. त्यामुळं याच पद्धतीनं लोकांनी मुलांनी हे करावं आणि मुलांनी सगळ्यात महत्त्वाचा मा मंत्र लक्षात ठेवावा की जेवढं वाचतील ते, जेवढं अभ्यास करतील तेवढंच पुढं वाचाल तर वाचाल जे म्हण आहे तसं. आणि सतत जीवनात सुधारणा करणं आवश्यक असतं, त्यामुळे अभ्यास हा कधीच बंद करायचं नाही, सतत अभ्यास करत जायचं. एवढंच मी मुलांना सांगत असतो.
यानंतरची जी शाळा आहे शिक्षकांचं नाव देशमुख, दहावीचे यशस्वी विद्यार्थी सुवर्णा तात्याराव पेहेरकर, श्रावणी संजय करडे. त्यानंतर बारावीचे विद्यार्थी अरबाज शेख युनुस, शिवाजी अप्पासाहेब काळे.
द्या सर पटापटा.
माग या. चला इकडे समोर.
सामने करो ना, सबको दिखना है नहीं.
रिकामे होते पळून जाते.
हाँ हाँ.
नाही चालली होती मुली.
वो मौलाना भी आ गया उधर.
विद्यालयाचे विद्यार्थी ते स्टेजकडे आले समोर. आचार्य चव्हाण आपण
गाडेकर बघ इकडं आता.
स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यामुळे कोणी स्नेहभोजनाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही आहे. तुमच्या तयार राहायचं आपल्या जागेवर.